महाराष्ट्र समाचार न्यूज. साक्षात नागनाथांचे दर्शन;जवखेडा बुद्रुक येथील बिलवेश्वर महादेव मंदिरात भक्तीचा महासागर. कन्नड तालुक्यातील जवखेडा बुद्रुक येथील जागृत व प्राचीन बिलवेश्वर महादेव मंदिरात आज सोमवारी सकाळी एक अद्वितीय व भक्तिमय प्रसंग घडला. पहाटेच्या पूजेदरम्यान महादेवाच्या पिंडीवर साक्षात नागनाथ वेटोळे घालून बसलेले पाहायला मिळाले. या दृश्याने उपस्थित भक्तगण आश्चर्यचकित झाले व क्षणार्धात मंदिरात गर्दी उसळली. हर हर महादेव व बिलवेश्वर शिव भगवान की जय या गजरात मंदिर परिसर दुमदुमून गेला. उपस्थित भाविकांनी मनोभावे महादेव व नागनाथांचे पूजन, अभिषेक करीत पुण्यलाभ घेतला. नागनाथांचे दर्शन हे शिवशक्तीचा चमत्कार व शुभ शकून असल्याचे स्थानिक पुजाऱ्यांनी सांगितले. या प्रसंगाचे फोटो, व्हिडिओ काही क्षणातच सोशल मीडियावर व्हायरल झाले असून पंचक्रोशीतील लोकांमध्ये या घटनेबाबत अपार श्रद्धा व भक्तिभावाची लाट उसळली आहे.
चमकू राहिला गळा ते काय मग
हा, काय आहे?
हो, ते काय चमचम करू राहिला ना तो लगी.
आंबोरे सर, पाहून घ्या.
हे असं बाहेर तुला दुरून दुरून हळद कुकू आहे, दुरून हळद कुकू आहे ना, अगरबत्ती लावलेली आणि इकडेच.
टोले सर. तुम्हाला काढू द्या दादा पुढे. तुम्ही हातात धरले.
नाही जात नाही ते, जात नाही ते. जसे जसे संध्याला मोकळं जात ना मग ती.
सर, बघा बघा सर.
मस्त बसला बरं का. आणि मान पाहिली का कशी चमचम करू राहिली, चमकू राहिली नाही सारखी मग.
दाखव गट्टा, बस झाले आता मॅडम. हा मॅडम, आता इकडून इकडून तेव्हा मॅडम इकडून दिसतो. तेव्हा इकडून दिसतो.